पाचगाव हे एक शांत गाव. या गावात रघुनाथ पाटील हे एक प्रतिष्ठित शेतकरी मानले जायचे. रघुनाथ पाटलांच्या जुन्या वाड्यात गेल्या काही दिवसांपासून रात्रीच्या वेळी अजब हालचाली सुरू होत्या. वाड्याच्या खिडक्या काळ्या कापडानं झाकल्या होत्या आणि मध्यरात्री तिथून धूर, कापूर आणि विचित्र मंत्राचे आवाज येत असत. गल्लीत राहणाऱ्या अनिकेत नावाच्या एका सजग तरुणाला या गोष्टीचा संशय आला. त्यानं पाहिलं, रात्री उशिरा काही अनोळखी माणसं पांढऱ्या कपड्यात वाड्याच्या मागच्या दारानं आत जात असत. जेव्हा गावात शांतता पसरली होती, तेव्हा अनिकेतनं सरपंच दत्ताजीराव आणि काही ग्रामस्थांना सोबत घेऊन वाड्यावर पाळत ठेवली. वाड्यातून कुबट वास आणि ओरडण्याचे आवाज वाढल्यानं सर्वांनी मिळून मुख्य दरवाजा जोरात ठोठावला. प्रतिसाद न मिळाल्यानं ग्रामस्थांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला. आतलं दृश्य पाहून सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. दिवाणखान्यात केळीच्या पानावर हळद, कुंकू, लिंबू, खिळं ठोकलेली काळी बाहुली आणि रक्ताचे शिंतोडे उडवलेला एक मांड तयार केला होता. भैरवनाथ बाबा हातात एक धारदार शस्त्र घेऊन काहीतरी ओरडत होता, तर रघुनाथ पाटील समोर डोळे मिटून बसले होते. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे वाड्याच्या मधल्या खोलीत जिथं कुलदेवताचं मंदिर होतं, तिथं जवळपास 5 फूट खोल खड्डा खणलेला होता आणि त्या खड्ड्यांभोवती चारही कोपऱ्यात लाल कापडात बांधलेली नारळ आणि हाडं ठेवलेली होती. मांत्रिकानं रघुनाथ पाटलांना सांगितले की या खड्ड्यात त्यांच्या 7 पिढ्यांचं गुप्तधन दडलेलं आहे, जे केवळ एका विशेष अघोरी पूजेनंच बाहेर निघेल. ग्रामस्थांना पाहताच मांत्रिकाचा एक हस्तक गजा यानं जमावावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण तरुणांनी त्याला जागीच धरलं. तात्काळ स्थानिक पोलिसांना पाचारण करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळावरून अघोरी पूजेचं सर्व साहित्य जप्त केले. चौकशीत असं समोर आलं की या मांत्रिकानं यापूर्वीही अनेक गावात अशाच प्रकारे लोकांना लुटले होते. जागरूकता आणि निष्कर्ष. रघुनाथ पाटलांनी पश्चाताप व्यक्त करत सांगितले की हव्यासामुळे ते या जाळ्यात अडकले होते. पोलिसांनी मांत्रिक आणि त्याच्या साथीदारांवर जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. ही घटना संपूर्ण परिसरात चर्चेचा विषय ठरली. विज्ञानाच्या युगातही केवळ श्रीमंत होण्याच्या हव्यासापोटी माणूस अशा अघोरी कृत्यांकडे वळतो, हे समाजाचं भीषण वास्तव या निमित्तानं समोर आले. अनिकेतच्या सतर्कतेमुळे एका मोठ्या आर्थिक आणि कदाचित शारीरिक हानीपासून रघुनाथ पाटलांचं कुटुंब वाचले.